माझं नाव नीलिमा पंढरे. माझे दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत आणि आजवर चार पुरस्कार मिळालेले आहेत. कविता स्त्री भ्रूणहत्येवरची आहे. गर्भामधली मुलगी आईला म्हणते की मला मारू नको. माय नको न मारू मले, गळ्याची आण तुले. माय नको न मारू मले, गळ्याची आण तुले. तुपल्याच थाळीत कोरभर खाईन, तुझ्या संगट ऊस सोलाय येईन, होणार नाही भार तुले. माय नको न मारू मले. माय साखर शाळेत बी जाईन, लेहणं वाचणं बी शिकीन. माय साखर शाळेत बी जाईन, लेहणं वाचणं बी शिकीन, तुहे बी पांग किडीन, पर माय नको न मारू मले, गळ्याची आण तुले. माय रांधन बी वाढन बी, धुणं बी धुईन, भांडं बी इसळीन, समद्याचं समदं करीन, पर माय नको न मारू मले, गळ्याची आण तुले. माय तू तर लई ममताळू, माय तू तर लई ममताळू, मग काऊन लोटते मला दूर, का गं इसरली स्वतःले, माय नको न मारू मले, गळ्याची आण तुले. माय तुला इंदिरा ठाव आहे, सावित्रा बी ठाव आहे, म्या बी तीच आहे नव, माय नको न मारू मले, गळ्याची आण तुले. माय मला बी चांद पाहायचा आहे, सूरज पाहायचा आहे, हे जग बी पाहायचं आहे. तुझ्या अंगणात लहानुली पावलं उमटायची आहेत, माय नको न मारू मले, गळ्याची आण तुले. शेवटचं कडवं. दाखव ना माय थोडी हिंमत, दाखव ना माय थोडी हिंमत, आज्याला न बाला बी समजव, आज्याला न बाला बी समजव, म्हणावं तुमच्या कोंदणात ही हिरकणी लई चमकल, ही हिरकणी लई चमकल.
मॅडमची कविता पण खूप चमकलेली आहे.